तर मंडळी, ती बाईनं काल कुत्र्यांच्या मांजरांच्या खाऊचे पोते दाखवले ना, तर आज मी तुम्हाला सांगते. हो, मी पण प्राण्यांना खूप जीव लावते, पण मी प्राण्यांना खाऊ घातलेला हांगून काढतच नाही. पण मी तुम्हाला आता म्हणजे बोलून दाखवतच नाही, पण मी तुम्हाला आता दाखवते इथून पुढं की मी कोणत्या कोणत्या प्राण्यांना खाऊ घालते आणि कोणते कोणते प्राणी पाळते. तर मी एक खारुताई पाळली होती, पण ती खारुताई मी काय म्हणजे असं त्यांच्या खोपेतून वगैरे, कारण आता कुणालाच माहीत नसतो खारुताईचा खोपा. तर मी ऑफिसला येत असताना रस्त्यामध्ये एक झाड तोडलं गेलं आणि त्या झाडावर मला वाटते खारुताईचे पिल्ले होते काही की, आणि खारुताई गेली असेल पळून, पण तिचं पिल्लू तिथं पडलं होतं आणि ते पिल्लू तडपडत होतं. ते पिल्लू इतकं अगदी करंगळे एवढं इतकं इतकं छोटंसं होतं. मग ते पिल्लू मी माझ्या ऑफिसला घेऊन आले आणि पहिल्यांदा छोट्याशा बॉक्समध्ये सांभाळलं. पण त्या पिल्लूला एवढा जीव लागला त्या खारुताईच्या पिल्ल्याला, तर मी बोललेली त्याला भाषा कळत होती. तर तुम्ही हा व्हिडिओ बघा.
झोप आली पिल्लूला, झोपायचं इथं, झोपायचं ग माझ्या राणीला. हो रे वागा, हं? झोपायचंय, झोप आली हो ग मग. हं. खाली उतरून झोप की मग. हं? खाजवायले इथं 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 ही पाय खाजवतो ग सोनूचा माझ्या. अरे अरे, इकडून बी खाजवतोय का? इकडला पाय, इकडला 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 खाजवतो ग बाईला माझ्या. खाजवाले बहु चावला. बरं बरं, झोप झोप झोप. लांब नको म्हणती कुत्री झोपायला. हं? झोप आली. बरं, इकडून खाजवतंय, ही पाय खाजवतो का? बरं, इथं पण खाजवतंय. बरं बरं, सोनूला खाजवतो ग बाईला माझ्या. हं? बहु झालंय. झोपा आता नीट. हा, झोपा. हो, झोपायचे, झोप झोप.
मी जेव्हा त्याला बोलते ना, तर ती माझी भाषा त्याच्या कसं लक्षात येते, ती लगेच मला उत्तरं देतो. तर ती बघा, आता भलेही मला तो काय बोलतो कळत नाही, पण मी बोललेनंतर जेव्हा ती चिवचिव करतो तेव्हा मला खरंच खूप आनंद वाटला. आता ते झालं खारुताईचं. दुसरी गोष्ट, भलेही मी पोते विकत आणून नाही खाऊ घालत 4-5 हजाराचे, कारण मी आणखीन सांगते, मी लोकांचे नावं घेऊन मोठी नाही झालेली, मी कष्ट करते, त्यामुळं माझ्याकडे जी भाजी भाकर आहे ती खाऊ घालते. तर मी डोंगरामध्ये जाते, कशासाठी माहिती आहे तुम्हाला? मी माझी गाडी घेऊन डोंगरामध्ये जाते, तिथं जी वाननेरं असतात कधीमधी त्यांना जाऊन पण मी स्वतः जाऊन खायला टाकते. आता तो पण व्हिडिओ बघा.
आणि त्या वानरांना माहिती आहे बरं का की मी म्हणजे त्यांना खायला घेऊन येते. मी त्या भागात गेलेलं दिसलं की ती बरोबर सगळे वानरं पळत येतात आणि असं जवळ हक्कानं येऊन मला असं मागितल्यासारखं हातातलं ओढून घेतात. ही बघा, माझ्या हाताला डवचून सांगते मला पण दे. म्हणजे एक त्यांना अशी सवय लागलेली आहे की मी नेहमी जाते ना त्यांना द्यायला खायला, कारण उन्हाळ्यात वगैरे त्यांना झाडपाला ती वाळून जातो आणि त्यावेळेला खायला नसतं. मग त्यामुळं ती त्यांना माझी सवय लागलेली आहे. बरोबर मी गेले की ती ओळखतात की मी काहीतरी खायला घेऊन आलेली आहे, पण मी कधी असं दाखवत नाही.
आता दुसरा एक पोपट. आता तो पोपट पण काय पाळीव पोपट नव्हता, मी त्याला पिंजऱ्यात ठेवलं नव्हतं. असंच त्या पोपटाच्या पंखाला काहीतरी झालतं वाटतं, म्हणून मी ती पोपट सांभाळला होता आणि तो उडूनही गेला. मोठा झाला, उडूनही गेला. आता ही आत्ता येणारा व्हिडिओ आहे लॉकडाऊनचा. लॉकडाऊनमध्ये म्हणजे आमच्या घराच्या तिथं एक खोपा होता, चिमणीनी केलेला बरं का, चिमणीनी केलेला खोपा. तर ते एकदम छोटे छोटे पिल्ले होते, त्यांना मी त्या खोपेमध्ये खाऊ घातलं होतं. आणि मग त्यांना खाऊ घातल्यानंतर खिडकीत येऊन बसायची सवय लागली आणि खिडकीतून जिथं म्हणजे आमच्या घरी टेबल आहे ना, तर ती लॉकडाऊनमध्ये मशीनवर तिथं येऊन ती पिल्ले मी खाऊ घालते म्हणून खायला बघत होते. तर तो पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते. मी असंच एकदा आम्ही फिरायला गेलो तर तिथं काळवीटं होती, सांबर, तर त्यांना पण खाऊ घातलेला व्हिडिओ दाखवते. मी असं नाही की फक्त कुत्र्याला आणि मांजरालाच आम्ही पोते विकत आणून. आता माझ्या घरी मांजर पाळलेली आहे, तिला खायला, कारण तिला दूध पण आवडत नाही, नॉनव्हेज पण आवडत नाही, तिनं फक्त तो खाऊच खाती. तर मी मोठ्यापणा नाही सांगत की मी 4000चं पोतं आणते आणि 2000चं. तुम्हाला सांगते, मी तिला खाऊ आणते बघा, एक आठवड्यातून 2 वेळा मला आणावाच लागतो तिच्यासाठी. तर ती खाऊ जी आहे ती मला वाटतंय 299 रुपयाचा पुडा आहे. ती आमच्या आता घरच्या पाळलेल्या मांजरीला लागतोच, कारण ती दुसरं काय खातच नाही. पण मी कधी असं नाही दाखवलं की बघा मी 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 माझ्या कुत्र्याला एवढं खायला टाकते. आणि आता शेतामध्ये ती जी जर्मन शेपट जातीचं आहे कुत्रं, विस्की म्हणून मी व्हिडिओ टाकला, तर तुम्हाला आता ती पण दाखवते. तर त्या कुत्र्यासाठी पुडा आणलेला आहे, म्हणजे पोतच आणलेलं आहे 5000चं. पण कारण ती कुत्रं भाकरी दूध काय खात नाही, तर त्याला तीच लागतो वाटते खाऊ. पण ती मी नाही बरं का आणलेलं, मी मोठ्यापणा सांगतच नाही बिलकुल. ती माझ्या दिराच्या मुलानं आणलेलं आहे, कारण ती कुत्र्याचं पिल्लू छोटं असताना त्या मुलानंच आणलेलं पण आहे आणि त्याला खाऊ तो मुलगाच आणतो. त्यामुळे मी ती मोठ्यापणा नाही सांगत की ती मी एवढं आणते, मी एवढं करते मी, कारण कसं आहे, मुक्या प्राण्याची मला पण आवड आहे. आता एके दिवशी माझ्या ऑफिसमध्ये अशीच चिमणी आली काळी,
आणि तडपडत होती. मग मी तिला ती पाणी पाजताना पण व्हिडिओ काढला होता. आता तुम्हाला तर माहिती आहे की असे मुके प्राणी अचानक कुठून येणार नाही. आता शेतात दसकट याचायला चालू होते. तुम्हाला माहिती आहे ना का दसकट? दसकट याचायला चालू असताना दसकट्याच्या ढिगाखाली ससेचे पिल्ले सापडले. तर त्या पिल्लेचं सुद्धा पालन पोषण आम्ही केलं बरं का, ससेच्या पिल्लेचं. तर ती सशाला घेऊन मी ती काढलेला व्हिडिओ तो आहे. मी हाऊस म्हणून व्हिडिओ काढत होते. मांजरीचे पिल्ले वगैरे ते तर मी पाळते. आता माझी जी खारुताई होती ती मांजरात पण राहत होती, पण आमच्या मांजरानं कधी खाल्ली नाही तिला. तो पण माझ्याकडे व्हिडिओ आहे. आणि ही काय मोठेपणा सांगते हो की मी माझ्या तू स्वतःला सुद्धा तुला खायला नसेल, मी कुत्रेल एवढं नेऊन. आणि ती पण कसं माझ्या पुरीचं चॅनल खोललं, मग ती कशासाठी खोललं? दिखाव्यासाठी तू कुत्र्यांना टाकती, मांजरांना टाकती का? तर चॅनलवर लाईक कमेंट जास्त याव्या म्हणून, व्ह्यूज वाढावे म्हणून. तसं मी नाही बाई केलं, मी नाही बाई केलं. आणि तुला परत एकदा सांगते, सुधर. तू माझे नाव घेऊन जेवढे व्हिडिओ बनवणार आहेस त्याच्यात तिप्पट व्हिडिओ, चौपट, पाचपट, दहापट बनवणार आहे. भूक.